शेअर बाजारात प्रचंड पडझड सुरू असताना सोन्याच्या दरात चढउतार सुरू असल्याचे बघायला मिळत आहे. मुंबईत बुधवारी सकाळी बाजार उघडल्यानंतर सोन्याचा भाव 93,650 रुपये इतका होता. काल सोन्याचा भाव हा 93,700 रुपये इतका झाला. सोन्याच्या दरात किंचित वाढ झालेली बघायला मिळत आहे. मात्र शेअर बाजारातील अस्थिरता पाहता सोन्याच्या दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्याभरात सोन्याच्या भावात मोठी उसळी पाहायला मिळाली. 25 मार्च रोजी सोन्याचा भाव हा 90,186 रुपये इतका झाला होता. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून आयात करासंदर्भात निर्णय घेण्यात आल्यानंतर सोन्याच्या भावात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. शेअर बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदार सोन्याकडे वळण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या 7 दिवसांमध्ये सोन्याचा भाव 3,500 रुपयांनी वाढला आहे. सोन्याच्या किमतीतील चढत्या दरामुळे 2024 व 25 मध्ये केंद्र सरकारने सॅव्हरिन गोल्ड बॉन्ड्सच्या माध्यमातून कर्ज घेणे टाळण्याची माहिती समोर आली आहे. केंद्र सरकारकडून सार्वभौम सुवर्ण रोख्यांऐवजी सरकारी बॉन्ड्सच्या माध्यमातून कमी व्याजदराने पैसे उभारण्याची शक्यता आहे. सोन्याच्या दरातील अस्थिरतेच्या वातावरणामुळे सुवर्ण रोख्यांमध्ये मोठी तेजी उसळली आहे. सरकारकडून 2025 व 26च्या अर्थसंकल्पात नवीन सॅव्हरिन गोल्ड बॉन्ड जारी करण्यात आलेलं नाही. आतापर्यंत 67 टप्प्यांमध्ये 146.96 टन सोन्याच्या समतुल्य SGB जारी करण्यात आला आहे. 20 मार्च 2025 पर्यंत एकूण 130 टन सोन्याच्या समतुल्य बॉन्ड्स अजूनही सक्रिय आहे, ज्याचे एकूण मूल्य 67,322 कोटी आहे. मात्र आत्ताच्या सोन्याच्या दरानुसार जर या सर्व गुंतवणूकदारांनी रोख काढले तर सरकारला जवळपास 1.2 लाख कोटी रुपये गुंतवणूकदारांना द्यावे लागतील.